नमस्कार, मी Venkatesh Narsinge, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. औसा ते लातूर जाणारा हा हायवे आहे आणि या ठिकाणी खोपेगावचा हा स्टॉप आहे, हा चौक आहे. तर या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास जवळपास ही चौदा टायरी असलेली मोठी ट्रक इथं पलटी झालेली आहे. रात्री एक गाडी अचानक इनोवा या क्रॉसिंगला इथं आली, डिवायडरच्या इकडे क्रॉस करत होती, त्यांना वाचवण्याच्या नादामध्ये ही गाडी इथं पलटी झाली असल्याचं ड्रायव्हर आणि इथे व्यावसायिक आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही पाहताय अक्षरशः पूर्ण गाडी, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी कॅमेऱ्यामध्ये दाखवावं, अक्षरशः पूर्णपणे गाडी ही डाव्या साईडला रस्त्याच्या एकदम बाजूला येऊन पलटी झालेली आहे. त्याच्यामध्ये गाडीचं तर मोठं नुकसान झालं आहे, परंतु याच्यामध्ये जो माल होता तो लाकडाचा माल होता, हा हेवी माल याच्यामध्ये भरलेला होता. गाडीचे नंबर या ठिकाणी मी सांगतो, लातूरचीच पासिंग दिसते, एम एच चोवीस ए यू सहाशे नव्याण्णव आठ असा नंबर या गाडीचा आणि मोठा ट्रक आहे. तुम्ही मागच्या साईडला पण पाहता या ठिकाणी हा लाकडी माल इथं भरलेला होता आणि हा माल पेपर बनवण्यासाठी वापरला जातो. तर ही लोडिंगची ट्रक या ठिकाणी जात असताना एका फोर व्हीलरवाल्याच्या चुकीमुळं असं घडल्याचं आपल्याला प्राथमिक दर्शनी दिसून येते. आपण थोडंसं पुढे पण मी तुम्हाला पुढची साईड काय होती ते सुद्धा दाखवणार आहे. तुम्ही पाहताय डाव्या साईडला हा मोठा ट्रक पूर्ण पलटी झाला, इथं डिझेलसुद्धा टँकमधून सांडलेला आपल्याला कॅमेऱ्यामध्ये तुम्ही पाहू शकता क्लोजअपमध्ये की डिझेल वगैरे एक साईड गाडीचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आपण फ्रंटला पण जाऊन पाहूयात की कशा पद्धतीनं या ठिकाणी ही गाडी पडलेली आहे. त्याचबरोबर आणखी दुसरं महत्त्वाचं, त्याचबरोबर आता हा माल अनलोडिंग करून या ठिकाणी ही गाडी रिकामी करण्याचं काम इथं होत आहे. तुम्ही इथं पाहताय सगळं इंजिन ऑइल वगैरे सगळं सांडलेलं आहे, म्हणजे मोठं नुकसान इथं झालेलं आपल्याला दिसून येतं आहे. फ्रंट साईडला जर आपण पाहिलं या गाडीच्या तर तुम्ही इथं समोर केबिन आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण काच वगैरे तुटलेले आहेत आणि जे संबंधित ड्रायव्हर होते त्यांना थोडासा मार लागलेला आहे, म्हणजे जवळपास चार पाच टाके पडलेत, परंतु ते आता चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. त्या ठिकाणी ते बसलेले आहेत आणि ते सध्या बोलण्यास वगैरे त्यांची तयारी नाही. आपल्यासोबत इथले व्यापारी आहेत. सर नमस्ते, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझा शेख सुलेमान जमील.
बरं, हे काय व्यापाराचं म्हणजे हे लाकडं कशासाठी वापरले जातात? हे पेपर मिलला जातो.
हे पेपर मिलला जातोय माल.
बरं, तुम्ही व्यापारी, तुमचं झालं काय नुकसान?
हा, नुकसान म्हणजे गाडी भरली, पलटी झाली परत.
बरं बरं, काय झालं होतं म्हणून रात्री?
ते Innova kar आली एक, युटर्न करत होती चुकीच्या मार्गानं, म्हणजे युटर्न केली असा स्पीडनं, मग ते मिसअंडरस्टँडिंगमुळं झाला तसं असं.
बरं, बरं, बरं बरं, ओके, त्यांना वाचवण्याच्या नादामध्ये.
हां, त्यांना वाचवण्याच्या नादात गाडी पलटी खाल्ली.
बरं, ड्रायव्हरची तब्येत कशी आहे आता?
ड्रायव्हरची आहे बरी आहे, पाच सहा टाके पडले, थोडा हाताला वगैरे मार लागला.
बरं बरं बरं, मग ते समोरच्या गाडीवाल्यांना काय मार लागलाय का?
मार लागला नाही त्याच्या, त्यांच्या पण गाडीचं म्हणजे डॅश म्हणजे नुकसान वगैरे झाले त्यांचे.
थोडं डॅश बसला, थोडं नुकसान झालंय. बरं, मग आता ही गा गाडीतला माल वगैरे तुम्ही खाली करताय समजा सध्या, आहे ना?
क्रॉसिंग करताय आता आम्ही. हां, खाली करून क्रॉसिंग करताय आणि बाकीचं प्रोसिजर पोलीस स्टेशनमध्ये कळवलं आहे आम्ही आणि इन्शुरन्सची टीम वगैरे हां, म्हणजे येईल आता, आली पण होती.
अच्छा, ओके ओके, बरं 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 आली होती का? हं, येईल. बरं बरं ठीक आहे.
त्यांना मेसेज वगैरे टाकलं आहे, आता येईल.
बरं, पोलीस पंचनामा वगैरे करून गेलेले आहेत.
हां, गेलेत गेले.
त्या ठिकाणी आपण पाहताय की ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडल्याचा अंदाज आहे आणि खोपेगावचा हा चौक आहे इथं, तर इथं ही घटना घडली होती. त्यामुळं रात्री चालताना अतिशय सावध पद्धतीनं चाललं पाहिजे. विशेष म्हणजे लातूर सोलापूर हा हायवे प्रचंड ट्रॅफिकचा हायवे आहे. तुम्ही पाहताय मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं दिवसभरामध्ये या ठिकाणी या मोठ्या मोठ्या व्हेकल जात असतात, गाड्या जात असतात आणि त्यामुळं सर्वसामान्य लोकांनी ज्यांच्या गाड्या छोट्या आहेत, टू व्हीलर असतील, थ्री व्हीलर असतील किंवा फोर व्हीलर असतील, त्यांनीसुद्धा काळजीपूर्वक चालवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे ॲक्सिडेंट हे मॅक्झिमम मानवाच्या चुकीमुळे होतात, मानवी चुकांमुळं, की व्यवस्थित गाडी न चालवणे, काळजीपूर्वक शिस्त न पाळणे, सगळ्या ट्रॅफिक नियमांचं पालन न करणे, अशामुळे अशा घटना होत असतात. परंतु आपण थोडी काळजी घेऊन चाललो तर आपण आपला स्वतःचा आणि इतरांचा सुद्धा जीव धोक्यात टाकण्यापासून वाचू शकतो किंवा कोणताही धोका आपण टाळू शकतो. तर आता सध्या पोलीस पंचनामा झालेला आहे, पुढील कारवाई आता इन्शुरन्स आणि प्रशासन करतील. धन्यवाद.